आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरिता अ, राज्यातूनच नव्हे तर देशातून सुद्धा नव्हे तर विदेशातून सुद्धा काही नागरिक आपल्या गावी आले आहेत. आपल्यासोबत अ, मतदार आहेत. काय सांगाल, आपण कुठून आला?
मी सिंगापूरहून आलो आहे. मी सिंगापूर राहतो. मला आठ वर्ष झाले तिकडे मी जॉब करतो आहे आणि मी वाशिमचा न नगरवासी आहे. तर मला मतदानसाठी फक्त यायचं होतं, कारण मला वाटते की भारतासाठी आपण एक मतदान खूप महत्त्वाचं असतो. तर तुम्ही कुठे पण आहात, मला फक्त हे सांगायचं की आपलं मतदान द्या तुम्ही, कारण तुम्ही पा पुढचे पाच वर्ष आपले इलेक्शनमध्ये आपल्या नेत्याला चुनून घेता आहात, तर वोट देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी फक्त मी भारतात आलो की आपले वोट देणं हे माझा जे हक्क आहे, त्यासाठी मी आलो, कारण मला भारताला खूप जास्त अभिमान आहे. आज मी सिंगापूर राहतो. सिंगापूरमध्ये राहून आम्हाला जे आठ दहा वर्ष पहिले अगोदर आम्हाला भारताचं हे नाव गौरव नव्हता, आता ते खूप जास्त मोठं वाढलेलं आहे. तर मला हेच म्हणायचं आहे, तुम्ही आज फक्त भारतासाठी नाही की भारताच्या बाहेर जे राहतात ते भारतवासी, त्यांसाठी पण वोट द्यायला लागले, तर तुम्ही आपलं वोट जरूर द्या आणि ज्यांना द्यायचं त्यांना द्या, पण जरूर द्या असं म्हणणं आहे.
नक्कीच अ, विदेशातून सुद्धा नागरिक या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावण्याकरिता या ठिकाणी आले आहेत. कॅमेरा पर्सन निलेश, मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, वाशिम.